लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आरोप प्रत्यारोप चर्चेला उधाण आलेलं आहे. आघाडी कशी होणार, युती कशी होणार, जागा ह्या स्वतंत्र लढणार का का प्रत्येकजण युती आणि महाविकास आघाडी अस्तित्वात राहणार, या संदर्भात उलटसुलट चर्चा जरी असल्या तरी आज आपण Nanded, latur आणि Beed या तीन जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघाचा आज आपण या ठिकाणी थोडक्यात इच्छुकांचं कसं चित्र राहील या संदर्भात चर्चा करणार आहोत. लोहा कंधारमध्ये विद्यमान आमदार शिंदे यांच्या पत्नी आशाताई शिंदे यांचं नाव जोरात असून या ठिकाणी भाजपकडून प्रतापराव पाटील चिखलीकर किंवा प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या नावाची पण जोरात चर्चा आहे. त्याचबरोबर शिवसेनेकडून पवार यांच्या नावाची चर्चा असून या ठिकाणी मुक्तेश्वर धोंडगे, चंद्रसेन पाटील, शिवाजी नरगल तसेच वेगवेगळ्या नावाची चर्चा होत असताना त्याचबरोबर या ठिकाणी चित्राताई लुंगारे यांच्या पण नावाची जोरात चर्चा आहे. मुखेड विधानसभा तर नेमकं लोह्यामध्ये काय होणार? प्रतापराव पाटील चिखलीकर हे या ठिकाणी आलेले अगोदर 2 वेळा आमदार झालेले आहेत आणि लोकसभेत काही तर शहाणी माणसं असं म्हणतात, लोकसभेत त्यांना मुळात इंटरेस्टच नव्हता, पक्षाच्या आग्रहाखातर ते उभा राहिले होते आणि त्यांना येणाऱ्या काळात सत्ता आली तर मंत्रिपदाची संधी मिळू शकते म्हणून ते या ठिकाणी बहुतेक आपल्या लोहा कंधारमध्ये राहू शकतात. राहता राहिला विषय मुखेड, मुखेडला आमदार तुषार राठोड आहेत, 3 टर्म आहेत, इन्कम्बन्सी फॅक्टर आहे, विकास कामं केलेले आहेत, पण विकासावर मतं मिळतात असं जर कोणी म्हणत असेल तर तो वेडेपणा आहे. आणि त्याचबरोबर तुषार राठोड यांच्यासोबतच त्या ठिकाणी गोजेगावकर, त्याचबरोबर यशपाल भिंगे, भेट मोगरेकर, दशरथ लोहबंदे यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. नायगाव मतदारसंघात विद्यमान आमदार राजेश पवार, तर काही जण म्हणतात की त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी राहू शकतात, बालाजी बच्चेवार, त्याबरोबर शिवराज पाटील होटाळकर, रवींद्र चव्हाण खासदाराचे सुपुत्र आणि त्याच बरोबर कवळे गुरुजी आणि गिरीश गोरठेकर यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. देगलूर मतदारसंघात विद्यमान आमदार अंतापूरकर, मंगेश कदम, माजी आमदार साबणे, मारुती बोडके आणि घाटे यांच्या नावाची चर्चा आहे. दक्षिण मतदारसंघात हंबर्डे, विद्यमान आमदार हंबर्डे, ज्यांची विनम्रता, ज्यांचं लोकांशी मिळून मिसळणं, वागणं नकारात्मकतेला थारा न देणं, त्याचबरोबर कंदकुर्ते, संजय घोगरे, संतुक हंबर्डे आणि ओमप्रकाश पोकर्णा यांच्या नावाची चर्चा आहे. तर त्याचबरोबर त्या ठिकाणी मुस्लिम मतदारसंघात जर द्यायचा म्हणलं तर माजी महापौराच्या नावाचं भिजंग पाटलाच्या यांच्या नावाचीही त्या ठिकाणी चर्चा आहे. उत्तर Nanded मध्ये कल्याणकर, मिलिंद देशमुख, DB Patil, Santosh Umrekar यांच्या नावाची चर्चा आहे. भोकर मतदारसंघात श्रीजया अशोकराव चव्हाण, डॉक्टर किनाळकर, नागनाथ किसेवाड यांच्या नावाची चर्चा असून बाळासाहेब पाटील हे सुद्धा या ठिकाणी उमेदवार राहू शकतात. हदगावमधून माजी केंद्रीय मंत्री आणि नुकताच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सूर्यकांताताई पाटील, जवळगेकर, बाबुराव कवळेकर आणि झाकीर साऊस यांच्या नावाची चर्चा आहे. किनवट माहूरमध्ये विद्यमान आमदार केराम राठोड मॅडम, प्रदीप नाईक आणि संध्या राठोड यांच्या नावाची एकंदरीत जोरात चर्चा आहे. latur शहर मतदारसंघात आपणास या ठिकाणी नाव जे घेतलं जात आहे अमित देशमुख. अमित देशमुखला या पाडणं हे सोपं नाही हे म्हणत असताना अर्चनाताई पाटील, सुधीर धुत्तेकर, देवीदासराव काळे, अजित पाटील कव्हेकर आणि बसवराज पाटील मुरुमकर यांच्या नावाची ही जोरात चर्चा आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघात बाबासाहेब पाटील, त्याचबरोबर विनायक माजी आमदार माजी मंत्री विनायकराव पाटील, खंदाडे, बब्रुवान खंदाडे, गणेश हाके, जिल्हा आपले भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, नंतर कपिल माखणे यांच्या नावाची चर्चा आहे. ग्रामीणमध्ये या ठिकाणी रमेश कराड किंवा ऋषिकेश कराड, धीरज देशमुख, बळवंत जाधव यांच्या नावाची आणि त्याचबरोबर संतोष नागरगोजे यांच्या नावाची चर्चा आहे. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार अभिमन्यू पवार, श्रीशैल उडगे, दिनकरराव माने, किरण उडगे, वेळ प्रसंगी अरविंद पाटील या ठिकाणी राहतील का अशाही प्रकारची चर्चा आहे. उदगीरमधून संजय बनसोडे यांनी हजारो कोटी रुपयाचा विकास कामं केलेली आहेत, पण त्यांना विकास कामाचा विचार करत असताना आपण जर पाहिलं की ज्या खासदार आणि मंत्री होता त्यांनी इतकं काम केलं तरी त्या ठिकाणी लोकांनी त्यांना पराभूत करून राहुल गांधी यांना विजयी केलं आणि त्यामुळं संजय बनसोडे यांच्या ठिकाणी त्यांचं नाव जोरात आहे, त्यांचा सर्व स्तरात संपर्क आहे, मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. पण सुधाकर भालेराव हे सुद्धा यांनी नवीन झेंडा घेऊन ते सुद्धा तुतारीच्याकडून म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्याचबरोबर जर युती नाही झाली तर भाजपकडून त्या ठिकाणी विश्वजित गायकवाड व सूर्यवंशी यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, अशोकराव पाटील निलंगेकर, अभयदादा साळुंके, अरविंद भातांब्रेकर, अभय साळुंके, अजित माने आणि धुमाळ पंडितराव यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. हे सर्व पाहत असताना Beed लोकसभा मतदारसंघात विद्यमान आमदार मंत्री धनंजय मुंडे, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाकडून राजेसाहेब देशमुख यांच्या नावाची चर्चा असून लोकांनी मोठ्या प्रमाणात निधी देण्याचंही सुरुवात केलेली आहे. बबन गित्ते, TP Munde, Sanjay Daund आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या साखर कारखान्याचे गंगाखेडच्या जे चेअरमन आहेत त्यांच्या पत्नी या ठिकाणी लढू शकतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे. केज विधानसभा मतदारसंघात इन्कम्बन्सी फॅक्टर नमिता मुंदडा, पृथ्वीराज साठे, त्याचबरोबर संगीताताई ठोंबरे आणि श्रीमती जाधव यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. माजलगावमधून विद्यमान आमदार प्रकाशदादा साळुंके, आंधळे, डॉक्टर अशोक थोरात, रमेश आळसकर, ओम सेटे, RT Deshmukh, Narayanrao Dakh तसेच दादासाहेब मुंडे जे की एकेकाळी गोपीनाथराव मुंडे यांचे जवळचे होते आणि आता काँग्रेसमध्ये अत्यंत अभ्यासू इंटलेक्च्युअल म्हणून त्यांच्याही नावाची चर्चा आहे. बीडमध्ये जयदत्त क्षीरसागर हे बहुतेक शरदचंद्र पवार यांच्याकडून राहतात की काय अशा प्रकारची चर्चा असताना जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, श्रीमती मेटे, योगेश क्षीरसागर, पुंडलिकराव हंडे, मस्के, जगताप, मोहोळ आणि मुळीक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नावाची चर्चा आहे. आष्टीमधून विधान परिषदची मुदत संपल्यामुळं आमदार धस किंवा त्यांचे सुपुत्र धस, जयदत्त धस हेही उभा राहू शकतात. भीमराव धोंडे, दरेकर, आसबी, यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. गेवराईमधून आमदार पवार, अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित, लक्ष्मणराव पवार, त्याचबरोबर बदामसिंह पंडित, विजय देशमुख अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नावाची चर्चा घेत असताना आपण जर पाहिलं तर मुळात युतीला कुठेही एकही जागा निवडून आलेली नाही आणि मराठा फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर आणि मागासवर्गीय फॅक्टर हे कितपत काय काय या अधिवेशनामध्ये सरकार काय भूमिका घेते, जिल्ह्याची निर्मिती होते का, शेतकऱ्याच्या मालाला सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव, दुधाचा भाव अशा प्रकारचं काही ठोस आणि क्रांतिकारक निर्णय घेतले जातात का, आणि त्याचबरोबर <clears throat> हवाई जी सगळी यंत्रणा आहे ती न राहता रूटमध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान दिला जातो का. आणि काही ठिकाणी तर अशी पण भीती व्यक्त केली जात आहे की परवाचं Nanded मध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर लोह्यामधून त्यांना उमेदवारी मिळावी अशा प्रकारचं एक रसाळीच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधला गेला, पण त्या ठिकाणी बहीण भावाची निवडणूक होती, <coughs> लढत होती का हेही पाहिलं जाणं महत्त्वाचे आहे. कारण ताई ह्या अत्यंत आक्रमक आहेत आणि त्याचबरोबर चित्रा लुंगारे या सुद्धा या ठिकाणी राहू शकतात. त्याबरोबर राजेश पवार यांच्याविषयी लोकात प्रचंड नाराजगी असल्यामुळं त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिली जाऊ शकते का याचाही काही जण विचार करत आहेत. भोकरमध्ये अशोकराव चव्हाण हे आपल्या मुलीला त्या ठिकाणी उमेदवारी घेऊन ताकद लावतील आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करतील असं बोललं जात असताना बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनीही सध्या लोकसंपर्क वेगवेगळ्या माध्यमातून वाढवायला सुरू केलेला आहे. अशा एकंदरीत परिस्थितीत सोशल इंजिनिअरिंग आणि या विधान परिषदेमध्ये कोणाकोणाला कशी कशी संधी मिळणार, कशा कशा जबाबदाऱ्या दिल्या जाणार आणि काय काय होणार, अल्पसंख्याकांना उमेदवाऱ्याबद्दल काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष काय काय भूमिका घेणार यावर सुद्धा बरंच लक्ष केंद्रित असून या ठिकाणी अल्पसंख्याकाचं होणारी मताची टक्केवारी याविरुद्ध ओबीसीची होताची मताची टक्केवारी याचा विचार करत असताना मतदारसंघ कार्यक्षेत्र जरी कमी असलं तरी ही निवडणूक आपणाला आज तरी धनंजय मुंडे येऊ शकतील <clears throat> किंवा राजेसाहेब येऊ शकतील, हे जसं सांगता येत नाही त्याच पद्धतीनं अमित देशमुख यांच्या पाठीशी हे खंबीरपणे दिलीपरावजी देशमुख असल्यामुळं आणि मराठा वोटिंग, दलित वोटिंग आणि मुस्लिम वोटिंग आणि डॉक्टर काळगे फॅक्टर जर चालला तर अमित देशमुख यांना फाईट कोण देणार? आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर या जरी उमेदवार नाव असलं तरी परंतु भाजप अंतर्गत 11 लोक इच्छुक आहेत. सुधीर धुत्तेकर इच्छुक आहेत, देवीदास काळे इच्छुक आहेत, अजय पाटील, अजित पाटील कव्हेकर इच्छुक आहेत. त्यामुळं काय होईल काही सांगता येत नाही. त्याचबरोबर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख यांचा म्हणावा तेवढा जरी प्रभाव नसला आणि साखर कारखान्याचा प्रभाव असल्यामुळं रमेश कराड यांना ओबीसी म्हणून आणि मराठा मतं कितपत मिळतात की या ठिकाणी ऋषिकेश कराड यांना उमेदवारी दिली जाऊ शकते का? संतोष नागरगोजे लढतात का? शिवाजी कव्हेकर हे ग्रामीणमधून आणि शहरामधून अजित पाटील कव्हेकर, तर त्याचबरोबर औशामधून जर पाहिलं तर या ठिकाणी लोकसभेला प्रचंड मायनस आहे, विकासाचा डोंगर केलेला आहे, पण लोकाला विकासाबरोबरच सन्मानाची वागणूक पाहिजे. लोकाला माणूस हा भेटतोय आपल्याला, बोलतोय आपल्याला, आपले कामं करतोय अशा प्रकारचा विश्वास पाहिजे. पण या सर्वाला छेद देण्याचं काम <coughs> दिलीपराव देशमुख हे केल्यावर अजित आपल्या या ठिकाणी अमित देशमुख यांना अवघड जाऊ शकत नाही. निश्चित कदाचित जर तर अशाही अफवा आहेत, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं जरी अंतर असलं तर त्या ठिकाणी निलंग्यामधून जर संभाजीरावला तिकीट, latur मधून संभाजीराव पाटील निलंगेकराला द्यायचं ठरलं तर अरविंद पाटील निलंगेकर हे निलंग्याचे राहू शकतात. तर अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये काय काय होणार, कशा कशा युती होणार का, आघाडी होणार का, या ठिकाणी वंचित आघाडी काय भूमिका घेणार, ओवैसी काय भूमिका घेणार, प्रकाश आंबेडकर काय भूमिका घेणार, निश्चित आज बाजारात तुरी आणि गल्लीबोळामध्ये होत आहे मारामारी असं जरी खरं असलं वाटत असलं तरी परंतु लोकसभेचा मनोज जरांगे फॅक्टर आणि मनोज जरांगे यांनी 288ला 288 जर उमेदवार उभा केले, ते धूर्त चाणक्य हुशार आहेत, ते पाठिंबा देतील पण उमेदवार <coughs> करणार नाहीत, कारण त्यांच्या उमेदवारीचा कोणाला फायदा होईल आज काही सांगता येत नाही. विद्यमान सरकारची ज्या पद्धतीनं बदनामी होत आहे, काल तर दिल्लीवरून फतवाच निघाला, ह्यांच्या भ्रष्टाचाराच्या फायली काढा, आणि मीडियासुद्धा लिफ्टमध्ये एकत्र भेटले की चर्चा होते की ह्यांचं भेट झाली, लिफ्टला कानं नसतात, म्हणजे बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना <coughs> तर उद्धव ठाकरे काय म्हणतात, नाना कहते प्यार तुम्ही से कर बैठे, अशाही प्रकारचं होऊ शकतंय. निश्चित आज काही सांगता येत नसलं तरी परंतु यावेळेसची निवडणूक ही अटीतटीची, चोरशीची. Nanded मध्ये अशोकराव चव्हाणांच्या किती समर्थकांना मिळणार, भाजपच्या मूळ लोकांना किती मिळणार, प्रतापराव पाटील चिखलीकर यांची काय अवस्था राहणार, त्यांना मिळणार का, होटाळकरांना मिळणार का, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्या मुखेडमध्ये काय होणार, देगलूरमध्ये काय होणार, का काही जण कदाचित Nanded मध्ये एक आघाडी, Beed मध्ये दुसरी आघाडी, अशा प्रकारचं चित्र असताना येणाऱ्या काळात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार का, महामंडळ होणार का, अशी वेगवेगळी चर्चा जरी असल्या तरी <coughs> पहिल्या टप्प्यात या तीन जिल्ह्यात काय काय होणार याचा प्राथमिक अंदाज आणि कॉमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतंय, कुणाला द्यावं, कोण योग्य राहील, काय योग्य राहील, या प्रकारच्या प्रतिक्रिया आपण द्या. धन्यवाद. Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. नमस्कार.